नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला slap चं काम करायचं आहे. घर आता slap लेवलला मागच्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही आलं तर. आता आपल्याला वरनं slap चं काम करायचं आहे, त्यासाठी मशीन ती बोलवली. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे slap ते टाकतात कसं नाही. ह्यांनी slap साठी बेस तयार केला आहे बघा. आता प्रत्येक रूममध्ये दांड्या टाकून हे बघा, दांड्या बिंड्या टाकून सगळं पूर्ण ओकेमध्ये करून ठेवले. मिस्त्रींच्या आणखी पायऱ्याच चालू आहेत बघा तुम्ही. थोडं काम राहिलं होतं तेवढं करून घ्यायला लागले. तर मशीन यायच्या आधी आपलं उरकून ठेवते. हे रात्री बघा लाईट फिटिंगचं काम के करून ठेवलेलं आहे. बारा एक वाजली पार रात्री जोडायला उशिरा आलते लाईट फिटिंगवाले, त्यामुळे. मित्रांनो बघा हे आताच मशीन आलं, इतका उशीर झाला मशीनीला, फार बारा वाजे एक वाजले यायला. आता शिक त्यांचा सेटअप सुरू करायचा इथून पुढं. आज काय ना संध्याकाळ सहा सातच वाजते ते slap व्हायला पूर्ण. जितकं चिटकून लागेल तितका माल कमी सांडतोय. होय,
मला मला
काय विषय नाही.
काँग्रेसला सांडलं पण तुम्ही केलं काय चुकली
हम्म लय सांडलं होतं.
बकेट ती बदललं नव्हतं.
केलं सुरू आता ह्यांनी लावायला मशीन जागेवर.
ताका धिमी ताका जा ता धिम धिम धा घ धिन्ना ताका धिमी.
झाला सेटअप एकदाच. आता करताय ना पाच दहा मिनिटं सुरू, एकदाच सुरू. लय उशीर लागला आज, आता पार दोन वाजत आले, पाच सात वाजता डायरेक्ट व्हायला आलाय. भारी वाटतंय पण slap पडायला लागलं आपलं. लय दिवसाचा प्रवास संपत आला आता शेवट. वरे जाऊन बघू आपण कसं होतंय. आयला हेतून मटेरियल सांगतोय काय ते गोवनपाट राहिले की टाकायचं वाटतं. आज लाईटीने पण असा टाइम हाणलाय, इन्व्हर्टर मध्ये चार्जिंग नाही. आता पाण्यासाठी त्यांना जुगाड केलाय की डायरेक्ट हौदापासून पाईप डायरेक्ट तिथपर्यंत नेलाय. तिथं कॉक चालू बंद करायला थांबावं लागतंय. अवघड आहे लाईटीचं. आपल्या इथं गावाच्या ठिकाणी नावच काढायचं नाही, कधी नीट करायची कधी नाही. मालक बघा आले का मालक? हा, काहीतरीच गडे. खरंय खरंय.
आज मालक तुम्ही इथं.
पहिलं बीम भरलं, बीम भरून घेतलं, आता सुरू केला मटेरियल. मशनीचा घोटाळा झाला, डायरेक्ट साफ तुटून बाहेर. बघा मगाच्या मशनीचा घोटाळा झाला, आता दुसरी मागवली. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज दुसरा दिवस सुरू झाला. काल slap सुरू केलं. तर काल काय झाला, मशीन पहिली आली ती, पहिली मशीन आली त्याचा शाफ्ट तुटला. शाफ्ट तुटल्यामुळे त्याचं काय कामच झालं नाही नीट. मग त्याला महागारी लावली आणि दुसरी मशीन बोलवली. मग ते रात्री लय उशीर झाला ब्लॉग पण एंड करण्यासाठी. म्हणलं आता एक ब्लॉग एंड करावं पहिलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला, गुड बाय, टेक केअर.